आमचा संघर्ष म्हणण्यापेक्षा संघर्ष तसा माऊलीचा जास्त,
माऊलीचा.
कारण पैरे त्या प्रमाणात तसे झाले नाही.
हम्म.
मग लोकांनी बऱ्याच गोष्टी अशा न बोलण्यासारख्या बोलल्या.
हम्म. आज जी लोक टाळ्या वाजवत आहेत त्यातली किती लोक तुमच्याबरोबर अडचणीत तुमच्यासोबत होते?
हा अनुभव तसा थोडासा न सांगितलेलाच बरा आहे, कारण उदाहरणच म्हणजे कुणालाच बोलता येणार नाही त्याबद्दल. म्हणजे अक्षरशः मालक रडला.
हा का?
मालक काही जरी म्हणला तरी मालक रडला. आणि मालकाबरोबर जी सगळी गेली होती मंडळी, एकाचही असं शब्द न फुटणारं वक्तव्य होतं, शब्द न जे डोळ्यातून वाहत होतं,
हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे शब्द फुटत नव्हते, फक्त ते आनंद उरात मावत नव्हता.
शब्दच फुटत नव्हता. आनंद सगळ्यांचा ऊर भरून आला होता.
बरोबर.
हे तितकंच खरं आहे. आणि इथं जेवढे आहेत आणि अजून अजून पोरं आहेत त्याच्या मागे, सगळ्यांचं तेवढंच प्रेम आहे त्याच्यावर, माऊलीवर.
माऊलीवर.
नाही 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 आम्ही हसणाऱ्यांच्या तोंडाकडे पण बघत नाही, पहिली गोष्ट.
हम्म? नाही नाही झालंय का असं?
नाही, असं कधीच झालं नाही, कारण त्यांना उत्तर तोच देत गेला.
हम्म.
ज्यावेळेस जायचा मैदानात त्याचा काळ होता लॉकडाऊन नंतर, असं कुठलं मैदान ठेवलं नाही त्यांनी. ज्यावेळेस जायचं त्यावेळेस गुलालच घेऊन येणार तो.
हम्म.
पण एक काळ असतो प्रत्येकाचा आयुष्यात, प्रत्येकाच्या चढ उतार असतात. मग थोडासा तो काळ आता निघत चाललेला आहे. तोपर्यंत राहणार म्हणजे राहणारच.
बरोबर. आता आज हा व्हिडिओ लोक हजारो लोक बघणार आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही एक काय वाक्य सांगाल?
कोणी कोणाला कमी समजू नका,
वेळ प्रत्येकाची
वेळ प्रत्येकाची.
बापरे.
तुम्ही एखाद्याला कमी समजाल, डावलून जाताल तर तोच माणूस उद्या उजेडात येणार.
साहजिक आहे.
त्यामुळं कोणी कोणाला समजू नका असं कमी, आणि कुणाला वाईट वक्तव्य करू नका. हे क्षेत्र इतकं चांगलं आहे तेवढंच वाईट होत चाललं आहे. इथं पैशाचा बाजार होत चालला आहे. तुम्ही
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रंग मराठी मातीचा या चॅनलवरती. मित्रांनो, काल झालेल्या भोरच्या शर्यतीत माऊलीचा काल गुलाल झाला मित्रांनो. तिसरा नंबर आला होता काल माऊलीचा. आणि त्या माऊलीच्या मुलाखतीसाठी आज आपण आलोय त्यांच्या गोट्यावरती, अमर साळुंके यांच्या गोट्यावरती, बरोबर ना?
हा.
अमर साळुंके यांच्या गोट्यावरती आज आपण आलोय. तर आपण त्यांच्या आता थोड्या वेळात मुलाखत घेऊ, बघूयात काय सांगतायत ते. कालचा शर्यत जिंकलेल्याचा आनंद कसा वाटतोय?
कालचा सगळ्यात अं, सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. बऱ्याच दिवसातून कपाळाला गुलाल लागला आणि बैलाला गुलाल लागला, ह्याच्यातच मोठा आम्हाला आनंद आहे.
ही बैलगाडा शर्यत जिंकली, पण या जिंकण्यामागे किती राती जागून काढल्या ते सांगा.
हे शर्यतीच्या जिंकण्यामागं अफाट कष्ट पोरांचे, मालकाचे, सगळ्या मित्रपरिवाराचे आणि त्या बैलाचे पण कष्ट, अफाट अफाट कष्ट म्हणजे त्याच्या मागं सर्वांचे.
काल जिंकलात, पण कधी असा दिवस आलाय का की सगळं सोडून द्यावं?
असं कधीच वाटणार नाही. जोपर्यंत तो दावणीला आहे मालकाच्या तोपर्यंत आम्ही त्याची साथ कधी सोडणार नाही आणि जोपर्यंत तो कटळत नाही तोपर्यंत आम्ही कटळू शकत नाही.
शेवट हा खेळ आहे,
शेवट हा खेळ आहे.
तिथं हारजीत ही होणारच आहे. हारून कोण असं हातावर हात धरून बसणारं पोरं नाही त्याच्या मागं. आणि तो पण कधी हरला नाही ना आम्ही पण कधी हरणार नाही.
हो, म्हणजे हे महत्वाचं आहे.
जोपर्यंत तो चालू आहे तोपर्यंत त्याला त्याच्या मागं कुणी असू देत तो कंटाळणारच नाही.
बरोबर.
असं समजायचं ना आज हरलोय म्हणून आज आपला दिवस नाही, उद्या आपला दिवस आहे. परत नवीन जोशाने नवीन तयारीने परत पुढच्या मैदानावर जाणारच जाणारच.
तयारीने परत त्याच जोशात जाणार. कालची शर्यत जर जिंकली नसते तर आज तुमचं मन काय म्हणलं असतं?
परत पुन्हा नवा संघर्ष, परत तोच संघर्ष.
तेच.
आम्हाला फक्त गुलाल महत्वाचा आहे. बैलांनी कितवा नंबर केला, कसा केला, काय केला ह्याशी घेणं देणं नाही.
आता हा माऊली तुमच्या परिवारातलाच एक सदस्य आहे असं वाटतं का कधी तुम्हाला?
हो, सदस्य नाही ते, भाऊ पण आहे, बहीण पण आहे, आई पण आहे, बाप पण आहे, सगळा एकच येतो.
सगळं एकच आहे. समजा ब- बैलाला बोलता आला असतं तर काय म्हणलं असतं माऊली?
माऊली बरंच काय बोलला असतं, आमच्यापेक्षा मालकाबद्दल बोलला असतं, कारण मालक जास्त बोलत नाही.
हम्म? हां
हे मालक आहेत, ते काय जास्त बोलत नाहीत.
<laughs>
त्याच्याऐवजी बैलच बोलला असता, काय बोलायचं
हा, बरोबर. बैलाचं नाव माऊली का ठेवलं?
एका दिवशीचा जन्म आहे त्याचा.
ते आता.
हम्म?
एका दिवशी दिवशीचा जन्म आहे.
एकादशी दिवशीचा जन्म आहे म्हणून.
एकादशी दिवशी. हा.
हां,
चांगलं.
आणि आमच्या मुलाने नाव ठेवलंय त्याचं ते.
हा का?
हम्म.
त्यांच्या मुलाचं नाव कृष्ण आहे.
हां हां हां.
आणि मुलाने नाव ठेवलंय त्याचं ते.
बैल किती वर्षाचा झाला आता?
आता आठ वर्षाचा.
आठ वर्षाचा.
हम्म.
लॉकडाऊनच्या काळात म्हणजे क काय परिस्थिती ज्यावेळेस,
शर्यत बंदीच्या काळातच त्या म्हणजे हे म्हणजे त्या दुसरा झाल्यानंतरच शर्यत क्षेत्रात आला.
म्हणजे तोपर्यंत बैल रानातच काम करत होता का?
नाही नाही, आपलं आम्ही आपलं रिहर्सल द्यायचो फक्त, बाकी काहीच नाही.
हां.
म्हणजे कुठं मैदानावर नाही, काय नाही.
शेती आणि बैलगाडा दोन्हीमध्ये पैसा कमी आणि कष्ट जास्त, तरी पण माणसं ह्याची काय स- म्हणजे सोडत नाहीत बैलगाडा शर्यत. त्याचं कारण काय?
नाद
नाद.
कुणाला कशाचा कुणाला कशाचा, आम्हाला ह्याचा.
नाद पाहिजे. हो,
आणि जोपर्यंत तो आहे तोपर्यंत नाद काय सोडत नाही.
स्वप्न. बरोबर. म्हणजे नाद लय महत्वाचा आहे.
नाद लय महत्वाचा आहे. आणि
आज शहरात जाणार, नोकरीसाठी जाणारे खूप आहेत, पण तुम्ही मातीशी नातं का तोडू शकत नाही?
मातीतच जायचंय परत आपल्याला.
बरोबर आहे.
कुणी कुठे गेला तरी शेवटी त्याला मातीतच जायचंय. मातीशी नाळ तोडून जमल कसं?
बरोबर आहे.
जे सगळं दिलंय ते मातीनेच दिलंय आणि परत ते मातीतच जाणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे मातीशी नातं तोडून जमणार नाही.
हम्म. हा बैल आज जिंकला, पण त्याला कधी मार खावा लागला का? का फक्त प्रेमानंच बैल म्हणजे हे झाला?
नाही, तशी वेळ असेल तर थोडंसं मारायचं, थोडंसं गोंजरायचं, असं काय नाही.
हम्म.
मुक्या जनावराला पण समजतं का मारतात, किंवा आपण त्याशी संबंधित आलो, निगडीत झालो, त्यानंतर आपल्याला समजतं की त्याला काय पाहिजे काय नाही पाहिजे, तो असं का करतोय, त्याला पायाला लागलंय का, त्याचा मूड नाही का, हे सगळं समजलं पाहिजे.
जसं नातं तुम
आपल्या पोरासारखं आपण त्याला सांभाळतो, मग आपण पोराला कधीतरी मारतोच ना, असं नाही की बाबा सगळ्या गोष्टी समजूनच होतात म्हणून.
बरोबर. हम्म.
थोडंसं मारायचं असतं, थोडंसं गोंजरायचं असतं, त्यावेळेस ते चालतं चित्र.
तुमचं आणि बैलाचं नातं असं म्हणजे कसं वाटतं तुम्हाला?
नाही, त्याला शब्दच नाहीत माझ्याकडं,
शब्द नाही. हम्म.
म्हणजे ते शब्दात असं व्यक्त करूच शकत नाही.
बरोबर.
मग तसं बोलायचं म्हणलं तरी त्याला शब्द सुचतच नाही शब्द.
हम्म.
ते नातंच वेगळं आहे. मग अगदी कुठं कुणाचा विरोध असेल, एकमेकांना शिव्या दिल्या, एकमेकांशी भांडलो तरी पण शेवट ही सगळी पोरं आहेत, एकमेकांशी आम्ही कितीतरी वेळा भांडलोय, कितीतरी वेळा जवळ आलोय, पण एकमेव कारण म्हणजे तो माऊली.
माऊली. माऊलीच्यामुळे सगळं होतं साहजिकच.
हो,
कालची शर्यत झाली, त्यात बैल जिंकला का तुम्ही जिंकला?
नाही, सगळे जिंकले.
सगळे जिंकले.
त्याच्या मागं जेवढे सगळे जण आहेत, हितचिंतक जेवढे त्याच्या मागं सगळे आहेत, ते सगळे जिंकले.
त्याच्यासाठी जेवढं सगळ्यांनी, त्याच्यासाठी जेवढे लोक काम करतात आज, एवढं कष्ट घेत आहेत.
जसा त्याचा संघर्ष होता तसं त्याच्या मागं जेवढे आहेत त्यांचा पण तेवढाच संघर्ष आहे. सगळ्यांना फक्त गुलालाची अपेक्षा होती, कारण बराच काळ लोटला, बराच म्हणजे एक सात आठ महिन्याचा काळ लोटून गेला.
बरोबर. हम्म.
एवढा संघर्ष परत परत करतोय आणि मैदान गावत नव्हतं. कालच्या आनंदाला काय कुणा उदाहरणच म्हणजे कुणालाच बोलता येणार नाही त्याबद्दल.
उदाहरणच नाही आलं.
म्हणजे अक्षरशः मालक रडला.
हा का?
मालक काही जरी म्हणला तरी मालक रडला. आणि मालकाबरोबर जी सगळी गेली होती मंडळी, एकाचंही असं शब्द न फुटणारं वक्तव्य होतं, शब्द न जे डोळ्यातून वाहत होतं,
हं, हं. बरोबर. म्हणजे शब्द फुटत नव्हते, फक्त ते आनंद उरात मावत नव्हता.
शब्दच फुटत नव्हते. आनंद सगळ्यांचा ऊर भरून आला होता.
बरोबर.
हे तितकंच खरं आहे. आणि इथं जेवढे आहेत आणि अजून अजून पोरं आहेत त्याच्या मागे, सगळ्यांचं तेवढंच प्रेम आहे त्याच्यावर, माऊलीवर.
माऊलीवर.
पोरं मैदानावर येताना कधी विचार करत नाहीत, पैसे आहेत नाहीत, कुणाची गाडी घावल, कोण पदर खर्चानं येईल, कोण कसं येईल, पण माऊली मैदानावर गेला की पोरं तिथं येणार म्हणजे येणार. ही काळ्या दगडावची पांढरी राहील.
आत्तापर्यंत झालेल्या मैदानात तुमचा संघर्ष काय होता?
आमचा संघर्ष म्हणण्यापेक्षा संघर्ष तसा माऊलीचा जास्त,
माऊलीचा.
कारण पैरे त्या प्रमाणात तसे झाले नाहीत.
हं,
मग लोकांनी बऱ्याच गोष्टी अशा न बोलण्यासारख्या बोलल्या.
हं.
जी गुलालात राहिली त्यांनी थोडीशी निंदा केली. आम्हाला त्यांना काय म्हणायचं नाही, पण दिवस प्रत्येकाचा असतो असं काय नाही, पण ह्या गोष्टीत संयम लय मोठी गोष्ट आहे.
बरोबर आहे. हां, हे महत्त्वाचं, संयम पाहिजे.
संयम पाहिजे. कुणाला काही वक्तव्य करायचं नाही, काय नाही, त्या गुलालानी त्या माणसाला उत्तर गेलं पाहिजे की नाही आपण बोललोय तर चुकीचं आहे.
बरोबर आहे.
आपल्याला काय कुणाशी भांडायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, कुणाला नावं ठेवायची नाही.
हं,
शेवट ते नंदी आहे, तो देवाचा नंदी आहे, प्रत्येकाचा नंदी तो देवाचाच आहे.
हं, हं.
मग आज ह्याचा गुलाल झाला आहे, उद्या कुणाचा होईल.
बरोबर.
दिवस प्रत्येकाचा नसतो, दिवस प्रत्येकाचे बदलत असतात. मग असं कोणी समजायचं नाही की दोन मैदान झाले, चार मैदान झाले, गुलाल झालाय म्हणून मी लय मोठा आणि दुसऱ्या बैलाचा आज गुलाल झालाय म्हणून तो छोटा, असं काही नसतं.
हं. बरोबर.
कुठलाही बैल अंधारातला कधी पण उजेडात येऊ शकतो,
येऊ शकतो. बरं, फक्त संयम पाहिजे.
संयम पाहिजे.
बरोबर.
तिथलेच पहिल्यापासून आम्ही गावाकडेच राहतोय, त्यांना क माती माहिती आहे, गुरं माहिती आहेत, सगळं माहिती आहे.
हं. बरोबर.
त्यामुळं जिथं बापाची आवड असते तिथंच मुलाची आवड असते ना.
बरोबर.
असं काय ते वेगळं वळणावर जाणार नाही ना, वळणाचं पाणी ते वळणावरच जाणार.
बरोबर.
मग पोरांनी ते करू दे नको करू दे, पण तो मातीशी नातं तोडू शकत नाही, हे तितकंच खरं आहे.
बरोबर. नाळ कायम राहिली पाहिजे, जोडलेली पाहिजे.
नाळ कायम राहणार, हा राहणार. असं कुठलं गोष्ट नाही की माणसाला की तो करू शकत नाही, सगळं करू शकतो, फक्त ते मनाने ठरवलं पाहिजे.
बरोबर.
तुमचं मन तुमचं तेवढं खंबीर पाहिजे, तुमचा आत्मविश्वास पाहिजे, त्यानंतर सगळ्या गोष्टी साध्य साध्यच होतात.
बरोबर. बसायला. ह्या क्षेत्रात आल्यावर कधी कितीतरी वेळा लोक आज हसले असतील, ह्यातून काय मिळत नाही तरी पण हे करतात, असं कधी झालंय का?
नाही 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 आम्ही हसणाऱ्यांच्या तोंडाकडे पण बघत नाही, पहिली गोष्ट.
हं? नाही नाही, झालंय का असं?
नाही, असं कधीच झालं नाही, कारण त्यांना उत्तर तोच देत गेला.
हं.
ज्यावेळेस जायचा मैदानात त्याचा काळ होता लॉकडाऊन नंतर असं कुठलं मैदान ठेवलं नाही त्यांनी. ज्यावेळेस जायचं त्यावेळेस गुलालच घेऊन येणार तो.
हम्म.
पण एक काळ असतो प्रत्येकाचा आयुष्यात, प्रत्येकाच्या चढ उतार असतात. मग थोडासा तो काळ आता निघत चाललेला आहे.
आज जी लोक टाळ्या वाजवत आहेत त्यातली किती लोक तुमच्याबरोबर अडचणीत तुमच्यासोबत होती?
हा अनुभव तसा थोडासा न सांगितलेलाच बरा आहे, कारण प्रत्येकजण काय असं मनमोकळेपणाने येत नसतो.
बरोबर,
प्रत्येकाच्या मनातलं कुणाला वाचता येत नाही.
साहजिक आहे.
पण आम्ही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत चालतो. आम्ही पॉझिटिव्हिटी आमच्यात पहिल्यापासून आहे. दुसरी गोष्ट अशी की हा का आला, तो का आला, त्यांनी का असं केलं, ह्या गोष्टीपेक्षा आपण काय करतोय, आपण काय केलं पाहिजे, ही गोष्ट आम्ही ह्या गोष्टीवर जास्त भर देतो.
हम्म.
त्यामुळं कोण टाळ्या वाजवतंय आणि कोण काय बोलतंय ह्या गोष्टीकडे आम्ही जास्त लक्ष देत नाही. आमचा संघर्ष एवढाच आहे की आम्हाला गेलेल्या मैदानात गुलाल झाला पाहिजे एवढीच अपेक्षा ती प्रत्येकाची असते, असं काय नाही.
बरोबर आहे.
पण परत परत संघर्ष करून जर आपल्याला ती गोष्ट घावत नसेल तर तेवढ्यासाठीच आपलं पळणं आहे. मग कुणाला काय बोलायचं नाही काय नाही, त्यातनं संयम राखायचा. हा ठीक आहे बाबा, तू बोललाय बोललाय, चला विषय सोडून द्यायचा. नंतर त्याला आपोआपच काल जसा गुलाल झाला तसं त्याला उत्तर भेटत जातात.
हां.
त्यामुळं आपलं तोंड खराब करून घेणं त्या गोष्टीबद्दल किंवा एखाद्याला वाईट बोलणं हे आमच्याकडून कधी होत.
हम्म. बरोबर, कारण संयम पाहिजे प्रत्येक गोष्टीचा.
संयम गोष्टीत प्रत्येक पाहिजे.
महत्त्वाची गोष्ट संयम आहे आज.
संयम संयम संयमाशिवाय काहीच नाही.
संयम आणि सातत्य
संयम सातत्य तर आहे, सातत्य सातत्य नसेल तर मग तुमचा संयमाचा उपयोग काय?
काहीच नाही. बरोबर आहे, दोन्ही गोष्टी सांगड पाहिजे.
दोन्ही गोष्टींचा मेळ, हां मेळ झालाच पाहिजे, त्यावेळेस ही गोष्ट साध्य होते. बरं, काल गुलाल झालाय म्हणून असं आम्ही लय हुरळलो अशातलं पण भाग नाही, किंवा आमचं आम्ही मैदानावर गेल्यावर गुलाल होत नाही म्हणून आम्ही न तसं नाराज पण होत नाही.
बरोबर.
नाराजी होती तेवढ्यापुरती, पण घरी आल्यावर परत नाही पुढचं मैदान, हां ह्या मैदानात आपण हा पायरा करू, परत पुढं चालू, परत नवीन जोशाने चालू.
अजून अजून संघर्ष कायमच आहे, हा कायमच राहणार आहे.
हां,
जोपर्यंत माऊली आहे तोपर्यंत चालूच राहणार आहे.
संघर्ष राहणार. हा संघर्ष माऊली आहे तोपर्यंत राहणार म्हणजे राहणारच.
बरोबर. आता आज हा व्हिडिओ लोक हजारो लोक बघणार आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही एक काय वाक्य सांगाल?
कोणी कुणाला कमी समजू नका,
बरोबर, वेळ प्रत्येकाची येते.
वेळ प्रत्येकाची.
तुम्ही एखाद्याला कमी समजाल, डावलून जाताल तर तोच माणूस उद्या उजेडात येणार आहे.
बरोबर, साहजिक आहे.
त्यामुळं कुणी कुणाला समजू नका असं कमी आणि कुणाला वाईट वक्तव्य करू नका. हे क्षेत्र इतकं चांगलं आहे तेवढंच वाईट होत चाललं आहे. इथं पैशाचा बाजार होत चालला आहे. तुम्ही पैशापुढं सगळं माणसं, बैलं किंवा सॉरी नंदी हे मोजूच नका. तुम्ही हा खेळ म्हणून घ्या. हारलोय हारलोय, चला ठीक आहे, काय अडचण नाही, उद्या परत आपला दिवस आहे.
बरोबर.
जसं की तुम्ही आता बघताय कितीतरी पुसेगावच्या मैदानापासनं आत्ताच्या कितीतरी अंधारातली बैल, अंधारातली वासरं उजेडात आले.
हं. बरोबर.
मग संयम हा प्रत्येकाने बाळगलेलाच पाहिजे की त्याने असं केलं म्हणून मी तसं करायचं, तो असा बोललाय म्हणून मी तसं करायचं, काही गरज नाही. तुमची वेळ आली की प्रत्येकाला उत्तर ते मिळणार आहे.
मिळणार आहे. बरोबर. तुमचा हा संघर्ष जर लोकांनी पुढे शेअर केला तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
लोकांनी जर शेअर करायचा असेल तर कुणीही <clears throat> कुणीही त्या नंदीचा अपमान करू नका.
बरोबर.
आणि नंदीबरोबर जी पोरं असतात त्यांचा तर अजिबात करू नका. जोशात काही गोष्टी घडून जातात त्या खिलाडू वृत्तीनं घेत जावा आणि पुढं चालत राहा.
बरोबर.
तुझं माझं करून कुणाचंही भलं होत नाही.
बरोबर.
आणि चांगल्या गोष्टी हमेशा शेअर करत राहा. ह्याच गोष्टी नाहीत, चांगल्या जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या शेअर करत राहा. माणसाच्या आयुष्यात येऊन दुसरं काय नाही आहे.
हं.
तुमचा नाद तुम्ही जोपासला, परत तुम्ही मातीत गेला. दोन लोकांनी आत्ता फक्त दोन लोकांनी गेल्यानंतर नाव काढलं तरी भरपूर समाधान आहे.
बरोबर.
चार लोकांचा तर विषय सोडून द्या, कारण दुनिया स्वार्थी झालेली आहे.
स्पर्धा झाली जास्त आता.
स्पर्धा झाली, लोकांकडं सुखसोयी झाल्या, प्रत्येक गोष्टीत झाल्या, असं काय नाही.
हं.
त्यामुळं त्या गोष्टीत समाधान मानायचं.
बरोबर. कालचं नियोजन कसं झालं होतं?
कालचं नियोजन मी पोरांना आधीच सांगितलं होतं नियोजन झालं आहे म्हणून, पण नियोजन काय झालं नव्हतं. अचानक नियोजन केलं. भैया ड्रायव्हर गुणावरे यांना फोन केला, त्यांना म्हणलं मला भोरच्या मैदानासाठी बैल पाहिजे, तर ते म्हणले करतो नियोजन.
हं. हं.
तर त्याच्यावरती काल आदल्या दिवशी शनिवारी साडेआठ वाजता नियोजन झालं.
साडेआठ वाजता.
हां, मग भैया ड्रायव्हरांनी सांगितलं छोट्या माळेगावच्या ह्याला फोन कर. मग त्याला फोन केला तर त्यांनी मग मला सांगितलं असा असा बैल आहे बिबट्या म्हणून, बैल पळतो चांगला.
हं. हं. हं.
म्हणलं मग तुम्हाला वाटतं योग्य तर मग म्हणलं करा. तेव्हा ते नियोजन झालं बैलाचं.
झालं.
तो पण बैल काय असा पळत होता चांगला आणि पळतो तो बैल.
पण तो बैल बी अंधारातच होता ना, हा पण अंधारातच होता.
अंधारातच होता.
दोन्ही बैल अंधारातली घालून काल गुलाल केला.
घेतला. एक बैलांनी म्हणजे किती गुलाल घेतला आतापर्यंत माऊलीनी?
बैलाचे गुलाल तसे बरेच झालेले आहेत.
हम्म.
काय एक नंबरचे झालेत, काय दोन नंबरचे झालेत, काय तीन नंबरचे आहेत, काय चार नंबरचे आहेत, काय गुलालाचे आहेत, बरेच नंबर आहेत त्याचे.
हम्म. एखादा कुठला आठवणीतलं मैदान?
आठवणीतलं मैदान तसं वेनवडीतलं ते पण असंच अचानक केलं होतं.
हम्म.
ते पण बाहेर ड्रायव्हर गुणावरांनीच केलं होतं.
हम्म.
तिथं पण आपण सांगून एक नंबर केला होता.
तिथं कुठला होता दुसरा हे?
तिथं कलेक्टर म्हणून बैल होता, कलेक्टर बैल, तो पण बैल चांगला पळतो.
हम्म. कुठला होता तो?
सोमंतळीचा बैल होता तो.
सोमंतळी. हम्म.
तिथं पण आपण मातीच्या रानाला सांगून एक नंबर केला होता तिथं.
हम्म, हम्म.
आणि काल पण आपण सांगून बैल गुलालात ठेवला.
बरं. काय एखादी नवीन खरेदी बिरेदी काय शीट
नवीन खरेदी नाही, नवीन खरेदी ह्याच्याच दावणीला होईल.
होईल का?
हां,
कशी असेल म्हणजे ते ये- तुमची निवड कशी असेल त्यातून?
निवड आता ती जसं वासरू जसं असेल तसं ह्याच्यागतच सेम आहे, म्हणजे बघण्याचं चालू आहे, होईल ते पण लवकरच.
हम्म. हम्म.
आणि आत्ता एक आहे ह्याच्याच, ह्याचा छोटा वाजता जे लक्ष म्हणून आहे, तो पण थोडा संघर्षाच्याच काळात आहे.
हम्म. हम्म.
त्याचं पण थोड्या दिवसात तो पण उजेडात आणायचं काम चालू आहे. त्याचा पण कार्यक्रम करणार, शांततेत कार्यक्रम करणार त्याचा पण, त्याचं पण नियोजन करणार.
करणार म्हणजे नियोजन होणार आहे आता.
ते पण वेळ थोडा त्याचा पण चालू आहे.
हम्म. हम्म.
त्याला पण गुलालात आणायची सर्व मित्रपरिवाराची तयारी आहे.
ओके,
त्याच्यामागं बी अफाट संघर्ष आहे, तो पण मी घालवणार.
ठीक आहे.
जसा याचा संघर्ष होता तसा त्याचा पण आहे. त्याला पण एक ना एक दिवस मी गुलालात आणणार आणि सांगून आणणार. असं नाही की बाबा तो ही नाही, त्याचा पण फार मोठा संघर्ष आहे, तो पण लवकरच त्याचा हे करणार, मी घालवणार.
पुढचं नियोजन काय आहे?
आता सध्या थोडं नियोजन तर काहीच नाही, पण आता बघू जसं मैदान असेल तसं नियोजन होईल पुढचं त्याचं.
हम्म.
पण लगेच तर काय नियोजन नाही त्याचं, थोडा टायमिंग घेऊन पुढचं मैदान बघून तसं त्याचं नियोजन केलं जाईल.
नाही, ठीक. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि असेच तुमची जी काय वस्त्र येतील ती कायम उजेडात येत राहू हीच इच्छा. धन्यवाद.
ज्योतिबाच्या नावानं,
चांग भले,
भैरवाच्या नावानं, काळूबाईच्या नावानं.
चांग भले, चांग भले.